नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय सफाईगार भरती बुलढाणा आणि जिल्हा न्यायालय स्टेनो भरती अमरावती याबाबतची अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. अगोदर आपण जिल्हा न्यायालय भरती अमरावती स्टेनोबाबतची माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, सर्व जिल्हा न्यायालयामार्फत आपले वेळापत्रक हे जाहीर केलेलं आहे. वेळापत्रक हे प्रत्येकाचं वेगवेगळं आहे, म्हणून प्रत्येकाने ज्या जिल्हा न्यायालयाअंतर्गत अर्ज भरलेला असेल त्यांच्या साईटवर जाऊन आपलं वेळापत्रक हे डाउनलोड करून घ्यायचं. तर मित्रांनो, अमरावती मार्फत पण आपलं वेळापत्रक हे आज जाहीर केलेलं आहे. तर अमरावती न्यायालयामार्फत ही भरती प्रक्रिया कशा प्रकारे घेतल्या जाणार आहे हे पण या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर बघा संपूर्ण माहिती. तर बघा मित्रांनो, Amravati recruitment calendar for the post of stenographer grade three. ठीक आहे. तर या ठिकाणी तुम्हाला पंधरा मे ते एकवीस मे या दरम्यान आपलं ऑनलाईन अप्लिकेशन फॉर्म दोन प्रिंट आणि ॲडमिट कार्ड दोन प्रिंट तुम्हाला कलर कॉपीमध्ये घेऊन जावं लागेल आणि सोबत दोन फोटो पण घेऊन जावं लागेल. <clears throat> तर बघा मित्रांनो, चोवीस मेला इंग्लिश शॉर्ट हँड टेस्ट होणार आहे. लक्षात ठेवायचं, जे विद्यार्थी क्वालिफाय झालेली आहे त्यांची शॉर्ट हँड टेस्ट होणार आहे चोवीस मेला सकाळी नऊ वाजतापासून. आणि यामध्ये बघा, तर एकूण सहा वेगवेगळ्या बॅचेसमध्ये हे टेस्ट घेतल्या जाणार आहे आणि एका बॅचेमध्ये चाळीस विद्यार्थी या ठिकाणी असणार आहे. ठीक आहे. नंतर पंचवीस मेला सकाळी नऊ वाजतापासून तुमची मराठी शॉर्ट हँड टेस्ट या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. नंतर बघा, एकतीस मेला result of English shorthand test and Marathi shorthand test, म्हणजे एकतीस मेला शॉर्ट हँड टेस्टचा निकाल लावला जाणार आहे इंग्रजी आणि मराठी दोन्हीचा. तर बघा, दोन जूनला मराठी टायपिंग टेस्ट होणार आहे आणि रिझल्ट पण त्याच दिवशी लावला जाणार आहे. लक्षात ठेवायचं, मराठी टायपिंग टेस्टचा निकाल त्याच दिवशी लावला जाणार आहे आणि टेस्ट पण त्याच दिवशी होणार आहे. इंग्लिश टायपिंग टेस्ट पण मित्रांनो त्याच दिवशी होणार आहे. दोन मेला सकाळी नऊ वाजतापासून मराठी टायपिंग टेस्ट होणार आहे आणि इंग्लिश टायपिंग टेस्ट होणार आहे आणि मराठी टायपिंग टेस्टचा निकाल त्याच दिवशी लावेल आणि इंग्लिश टायपिंग टेस्टचा जो निकाल आहे हा चार जूनला लावला जाणार आहे आणि तुमची जे मुलाखत होणार आहे ते सहा जूनला होणार आहे. ठीक आहे, इंटरव्ह्यू या ठिकाणी होणार आहे सहा जूनला. तुमची जी एक्झाम होणार आहे हे या ठिकाणी होणार आहे कॉन्फरन्स हॉलमध्ये. ठीक आहे, आणि तुम्हाला जी प्रिंटआउट जमा करायची आहे हे तुम्हाला या ठिकाणी जमा करावं लागेल. या ठिकाणी म्हटलेलं आहे, the candidate who have taken the two printout of application form and admit card should submit the same the concern authority for its verification. ठीक आहे, या ठिकाणी तुम्हाला ते व्हेरिफिकेशन करावं लागेल पंधरा ते एकवीस मेच्या दरम्यान. आणि मित्रांनो, काही अडचण येत असेल हा नंबर दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही संपर्क करायचा. बघा मित्रांनो, शॉर्ट हँड टेस्ट तर या ठिकाणी वेळापत्रक दिलेलं आहे. चोवीस मे सकाळी नऊ वाजतापासून सुरू होणार आहे आणि या ठिकाणी चाळीस विद्यार्थी सकाळी नऊ वाजता बोलावलेले आहे. तर अगोदर चाळीस विद्यार्थ्याची शॉर्ट हँड टेस्ट होणार आहे इंग्लिशची. नंतर साडेदहा वाजतापासून हे चाळीस विद्यार्थी दिलेले आहे चोवीस मेलाच. नंतर चोवीस मे बारा वाजता, इंग्लिश शॉर्ट हँड टेस्ट या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. हे चाळीस विद्यार्थी या ठिकाणी दिलेले आहे. नंतर चोवीस मे अडीच वाजता इंग्लिश शॉर्ट हँड टेस्ट, नंतर चोवीस मे चार वाजता इंग्लिश शॉर्ट हँड टेस्ट चाळीस विद्यार्थ्याची होणार आहे. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी टायमिंग पण दिलेलं आहे, तुमची टेस्ट केव्हा होणार आहे या ठिकाणी दिलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही त्या ठिकाणी नऊ वाजता चाललं जायचं. नंतर मराठी शॉर्ट हँड होणार आहे पंचवीस मेला. टायमिंग सारखाच आहे मित्रांनो. संपूर्ण पी डी एफ व्यवस्थित चेक करायची. संपूर्ण पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केल्या जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल.
तर अशाच प्रकारचे वेळापत्रक प्रत्येक जिल्हा न्यायालयामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तुम्ही आपल्या जिल्हा न्यायालयाच्या वेबसाईटवर जाऊन हे डाउनलोड करू शकता. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आपलं वेळापत्रक आहे तुम्ही कशा प्रकारे डाउनलोड करू शकता. आता तर दुसरी आणि महत्त्वाची अपडेट आहे, तर जिल्हा न्यायालय बुलढाणामार्फत सफाईगार या पदाची भरती निघालेली होती आणि यासाठी एकूण अठ्ठ्याहत्तर विद्यार्थी हे साफल्यता चाचणीसाठी निवडलेले होते. तर आता तुमचे जे प्रवेशपत्र आहे पोस्टाने पाठवलेले आहे. बरेचसे विद्यार्थ्यांना आपले प्रवेशपत्र मिळालेले आहे. जर तुम्हाला प्रवेशपत्र मिळाले नसेल तर तुम्ही आपल्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन चौकशी करून घ्यायचे. तर मित्रांनो, जिल्हा न्यायालय बुलढाणामार्फत सफाईगारची चाचणी वीस आणि एकवीस तारखेला होणार आहे. जर तुम्हाला प्रवेशपत्र मिळालं नसेल तर पोस्टात जाऊन चौकशी करायची. तुम्हाला प्रवेशपत्र हे पाठवण्यात आलेलं आहे. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.